तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो.
मी सर्वांचा कोच आहे.
तर <laughs>
आपण आता खेळ सोडलेला आहे, वेळ आली तर जातो.
हा, तर मित्रांनो, आपण आता चाललो ओव्हलला, गेटवेला नाही, ओव्हलला चाललो आपण. बाकीचे क्रिकेटर आमचे पुढेच चालले तिथे.
त्याला बोल आता नाही येत त्याला, तिकडे कुठे जायचं ग्राउंडला आता वाजले किती?
तर बघू काय.
त्याला बोल पैसे वाढून दे ना, मला नको सांगू.
तर हे बघा, ह्या पूर्ण असा एरिया इकडचा चर्चगेटचा.
काय हा?
तर मित्र, हा बघ, सिग्नल सोडला आहे.
हा बघ सिग्नल,
आम्ही चाललो मित्र ओव्हलला. हा मेहुल आहे, मागाशी तो थेरडा होता <laughs> म्हातारा. ओव्हलला चाललो आम्ही. अरे पहिल्यांदा इकडं फर्स्ट टाइम आलो खेळायला चर्चगेटला.
कुठे आता बंद केलं वाटतं इकडं.
हे का ओव्हल, खूप मोठं ग्राउंड ओव्हल. हे बघू चर्चगेट. दिवाळी होऊन गेली तर कंदील इथं लावून ठेवले आहे लोकांनी. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये तुमच्या कमेंट्स द्या. जसं जमतं तसा ब्लॉग बनवते मित्रांनो. हे बघा, हे ओव्हल आलं मैदान आणि आमचे प्लेयर. हे बघा, एवढं मोठं ग्राउंड आहे बघा ओव्हल. हे मोठं ग्राउंड, हे ओव्हलचं ग्राउंड आहे, चर्चगेट ओव्हल. इथे मॅचेस होणार होत्या. काय काय माहिती नाही.